सोने खरेदी विक्रीचे दर ठरवण्याचा बुलियन मार्केट मोदींनी गुजरातला नेला, हिऱ्याचा व्यापार गुजरातला नेला आणि सांगली जिल्ह्यातील सुवर्णकार आणि गलाई व्यावसायिकांचा गळा घोटण्याचं महापाप मोदी शाह करत असताना सांगलीचे आमदारांनी विधानसभेत ब्र शब्दही काढला नाही. सांगलीसाठी काहीच न करणाऱ्या अकार्यक्षम आमदाराला आता घरी बसवण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी माझ्या हात या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने निवडून द्या. मी आपल्या प्रश्नांवर विधानसभेत आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही पृथ्वीराज पाटील यांनी दिली. दैवज्ञ समाज संस्था सांस्कृतिक भवन गवळी गल्ली येथे झालेल्या मीटिंगमध्ये ते बोलत होते. आणि या बैठकीत दैवज्ञ हितवर्धक समाज, दैवज्ञ ब्राह्मण समाज, सांगली जिल्हा सराफ असोसिएशन आणि सांगली शहर सुवर्णकार संघटना यांनी पृथ्वीराज पाटील यांना पाठिंबा दर्शक पत्रे दिली. आणि यावेळी बोलताना पृथ्वीराज म्हणाले, गेली 5 वर्ष मी अहोरात्र सांगलीसाठी राबलोय. मी पुन्हा तुमच्यासाठी मला आमदार म्हणून 5 वर्ष द्या. सोन्याचा व्यवसाय धोक्यात आणलेल्या भाजपा आणि विद्यमान आमदारांचा खरा चेहरा उघडा केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि यावेळी जितेंद्र पेंडुरकर, सावकार शिराळे, अशोक आणि राजश्री मालवणकर, रणजित जोग, मुकुंद पेडणेकर, प्रीतम रेवणकर, सैफल पावसकर, प्रसाद रेवणकर, गणपती कुर्णेकर, हर्षद बेलवलकर, दैवज्ञ समाज, सुवर्णकार, गलाई आणि सराफी व्यावसायिक उपस्थित होते.